भारतीय जनता पार्टीचा.
उद्या पहिला रविवार, उद्याच आहे.
नाही, मला फारशी कल्पना नाही. आम्ही रक्षाबंधन जवळ आला असं समजत होतो. आणि पहा, जैसा बोओगे वैसा पाओगे. एकतर्फी कधी प्रेम होत नसते. दोन्ही बाजू तुम्ही जर विश्वासास पात्र असता तर सगळे लोक तुमच्या बरोबर राहिले असते. तुम्ही तुमचे काम करण्याची पद्धत ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने लोक तुम्हाला त्याचं मोजमाप करत असतात. आणि राजकारणामध्ये नाराज व्हायचं नसतं. मी बघतो ते अलीकडे खूप नाराज झालेले आहे. अपयशानं नाराज होऊन नाही जायचं नाही. आम्ही खूप निवडणुका पराभूत झालो, खचलो नाही आम्ही. आम्ही काम करत राहिलो. लोकांच्या मध्ये काम करत राहिलं तर लोक आपल्याला संधी देत असतात. त्यामुळं लगेच नाराज होऊ नये, त्यांनी काम करत राहावं. राजकारणात हे चढउतार होत असतात. आणि फ्रेंडशिप डेच्या बाबतीत ते एवढे हतबल झाले असतील याची मला कल्पना नाही आहे, परंतु आपण राजकीय क्षेत्रामध्ये असताना धीर सोडायचा नसतो असं माझं धोरण आहे. आबालवृद्धांनी लढा दिलेला आहे. बार असोसिएशन असेल, सर्व राजकीय नेते मंडळी असतील, सर्व तालीम संस्था, संघटना, ऑर्गनायझेशन, विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी, शालेय विद्यार्थी, अनेक लोकांनी विविध मार्गाने आंदोलन केलेले होते. हा प्रश्न सुटलेला नव्हता. कालच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीवेळी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी आले असताना त्यावेळेसचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, यांनी इथं आश्वासन दिलेलं होतं की आम्ही पुन्हा सत्तेत आल्यानंतर ज्या पद्धतीनं टोलचा प्रश्न कोल्हापूरचा सोडवलेला होता, टोलचा प्रश्न जटिल झालेला होता, त्या कॉन्ट्रॅक्टरला साडेचारशे करोड रुपये देऊन कोल्हापूरातून टोल नाहीसा करून कोल्हापूरच्या लोकांच्या भावना जपण्याचं काम त्यावेळी सरकारनं केलं होतं. त्याच पद्धतीनं याही वेळी आम्ही खंडपीठ आणू, सर्किट बेंच आणू असे ग्वाही आणि आश्वासन दिलेलं होतं. तो शब्द खरा करण्याचं काम सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी केलेलं आहे. या कामी चंद्रकांतदादा पाटील आपल्या जिल्ह्याचे, त्यांनी सुद्धा मोलाचं योगदान दिलेलं आहे. सर्व संस्थांचे, सर्व राजकीय पक्षांचे नेते मंडळी, सर्व बार असोसिएशनच्या लोकांनी यात खूप योगदान दिलेलं आहे. आणि म्हणून एवढा मोठा लढा यशस्वी होता ही छोटी गोष्ट नाही आहे. कोल्हापूरचं भाग्योदय बदलणारी एक गोष्ट आहे. कोल्हापूरमध्ये याबरोबर अनेक शासकीय कार्यालय नवीन येणार आहेत, त्यामुळं लोकांचं अर्थजन वाढणार आहे आणि कोल्हापूरचा चेहरा मोहरा बदलणार आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो शब्द दिला होता तो पाळला, त्यांनी कोल्हापूरला एक गिफ्ट दिलं. त्याबद्दल मी तमाम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महायुतीच्या सर्व नेते मंडळींचं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो.
गेली पन्नास वर्ष ज्या गोष्टी होणार नाहीत असं चित्र उभं केलं जात होतं, उदाहरण मान खटावचा पाण्याचा प्रश्न असेल, काश्मीरचा प्रश्न असेल, आता आपला स्थानिक कोल्हापूरचा खंडपीठाचा प्रश्न असेल, महायुती किंवा भाजपने हे सर्व सोडवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे, यश सुद्धा आलेलं आहे. पन्नास वर्षांनी गेली पंधरा वर्षाचा हा फरक आहे, काय सांगाल?
हे पहा, या कोल्हापूरमध्ये अतिशय जागरूक लोक आहेत. महाराष्ट्राचं राजकीय केंद्रबिंदू म्हणून कोल्हापूरकडे पाहिलं. कोल्हापूरमध्ये जाणीवपूर्वक विकास होऊ नये यासाठी काही शक्ती काम करत आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. आणि तुम्ही बघा, खऱ्या अर्थानं जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम कुणी केलं? फडणवीस साहेब आणि महायुतीच्या सरकारनंच केलेलं आहे. पूर्वी सुद्धा मी तुम्हाला उदाहरण दिलं, ते सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी टोलचा प्रश्न सोडवला, आज आता सर्किट बेंचचा प्रश्न सोडवला, उद्या हद्दवाढीचा प्रश्न असू दे, तर महायुती सरकार कायम कोल्हापूरच्या पाठीशी राहिलेलं आहे. आणि यावेळच्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही बघितलं तर नागरिकांनी सुद्धा महायुतीला भरभरून यश दिलेलं आहे. दहाच्या दहा जागा महायुतीच्या निवडून दिलेल्या आहेत. त्यामुळं त्यांनी सुद्धा आपली जी इच्छाशक्ती होती ती प्रबळ इच्छाशक्ती ओळखून त्यांनी यामध्ये आपल्याला सहकार्य केलेलं आहे आणि खूप मोठा निर्णय कोल्हापूरसाठी झालेला आहे. सामान्य नागरिकांना मुंबई हायकोर्टमध्ये जायचं तारखेसाठी म्हणलं वीस पंचवीस हजार रुपये कमीत कमी खर्च यायचा, वकिलांची भरमसाठ फी द्यावी लागायची, राहण्याची व्यवस्था नसायची, खाण्यापिण्याची व्यवस्था नसायची. आज कोल्हापूरसारख्या ठिकाणी हे झाल्यामुळं त्या लोकांची खूप मोठ्या प्रमाणात सोय होणार आहे. लाखो केसेस पेंडिंग आहेत, त्या सगळ्या केसेस इकडे वर्क होतील आणि त्यामुळं सामान्य नागरिकांना दिलासा देण्याचं काम महायुती सरकारनं केलेलं आहे.
कोल्हापूरची महापालिका कोणाच्या ताब्यात असेल?
कोल्हापूरची महापालिका निर्विवाद एकतर्फी महायुतीच्या ताब्यामध्ये येणार, यामध्ये माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. ज्या पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम नागरिकांनी महायुतीच्या ताब्यात दहाच्या दहा इथले आमदार निवडून दिले, तशीच महापालिका कोल्हापूरची असेल, इचलकरंजी असेल आणि जिल्ह्यातल्या सर्व संस्था महायुतीच्या ताब्यात लोक देतील. कारण हे सरकार काम करणार सरकार आहे, लोकांच्या भावना जाणणार सरकार आहे, लोकांच्या अडचणी सोडवणारं, विकासासाठी निधी देणारं सरकार आहे आणि म्हणून लोक महायुतीच्याच पाठीशी.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.